नमस्कार, मी Sachinbhau Kadam Sangli. रोज एक नवीन विषयामध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे चमकीची घातक कपडे. आता चमकीचे घातक कपडे म्हटल्यानंतर फार अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि प्रत्येकाने हा विषय माझा अभ्यासून बघायचा, प्रयोग करून बघायचा. मित्रांनो, दिवाळी जवळ आलेली आहे. अनेक कपड्याचे उत्पादक, अनेक विक्रेते किंवा अनेक प्रोडक्शन करणारे जे लोक आहेत, हे लोक आपलं माल खपवावा म्हणून अनेक लहान मुलांच्या कपड्यावरती चमकी टाकतात. की ते कपडे असे दाखवायला जर घेतले तर ते चमकतात बघा. ती चमकी रंगीन पण असते, काय रंगीत असते. तर मित्रांनो, इतकी घातक आहे, अन्य ठिकाणी पण वापरली जाते. बुके, जे बुके बनवतात ना, त्या बुके बनवणारे जे लोक आहेत, म्हणजे गिफ्ट देतात ना बुके, फुलांचे बुके, त्याच्यावर सुद्धा चमकी मारली जाते. मित्रांनो, ही चमकी काही साड्यांच्या वरती पण आहे. एक एक साडी, एक एक ड्रेस मुलांचे वर्ष वर्ष धुले जातात, त्या चमकी गळून पडतात, पण ती बारीक चमकी असते, ती दिसत नाही. मित्रांनो, ती चमकते त्यावेळेला कळते इथं चमकी आहे. लहान मुलांच्या अंगावर विशेषतः करून जे ड्रेस असतात ना, त्याच्यावर चमकी असते बघा. आणि ही चमकी इतकी घातक आहे. मी किस्सा सांगतो. एक लहान मूल असं पालथं पडत होतं, त्याच्या अंगावरती चमकीचा ड्रेस होता आणि तो चमकीचा ड्रेस त्याच्या अंगावरती होता आणि त्याच्या ते जे काही छोटं हातरून असतं त्याच्यावरती ते चमकी पडली होती आणि ते तोंडाने जिभेनं त्या हातरून चाटत होतं, त्याच्या पूर्ण जिभेवरती चमकी चिकटली होती. मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये एखादं टोमॅटोचं आपण म्हणतो आवरण, त्याची साल म्हणतो पातळ, किंवा मिरच्यांची साल किंवा शिमला मिरच्यांची साल, ह्या शिमला मिरच्यांच्या सालीवर आपल्या शरीरामध्ये खाल्ल्यानंतर आतड्याला चिटकून बसतात. जेव्हा ते पंचकर्म वगैरे केलं जातं ना, त्यावेळेला ह्या साली जुनाट चिकटलेल्या ह्या शरीरातनं बाहेर पडत जातात. मित्रांनो, ही जी चमकी आहे ना, तुम्ही घ्या, एखादा असला ड्रेस, साडी काही असू दे, तुम्ही एखाद्या कपड्यावरती वगैरे लावा किंवा तुमच्या अंगाला वगैरे चमकी लागली तर तुम्ही आंघोळ केली तरी पण ती चमकी जात नाही. मित्रांनो, ती चमकी एकेकाच्या अशी गळ्याला वगैरे लागलेली असती, त्यानं कशीही आंघोळ करू दे तरी पण ती चमकी जात नाही, पुसून काढली तरी जात नाही. तर लहान मुलांच्या ह्या तोंडामध्ये गेलेली चमकी ही एखाद्या जिभेला, तुमच्या जिभेला लावून बघा चमकी, त्यानंतर तुम्ही जेवण करा, ती चमकी जेवणाबरोबर शरीरात जाते, शरीरात जाते. पण शरीरात गेलेली चमकी जर ती आतड्यांना चिकटली तर ती मात्र तुमच्या शरीराला घातक आहे, अत्यंत अत्यंत घातक आहे. आणि आपण वेड्यासारखं चमकीचे ड्रेस घेतो, चमकीची लहान मुलांना तो ड्रेस घेऊच नका मित्रांनो. जर चमकीचा ड्रेस असेल ना तर त्याला काय पर्याय करायचा बघा, त्याची चमकी काढून टाका किंवा बुके, चमकी मारायला बुके सुद्धा घेऊ नका मित्रांनो, अत्यंत घातक आहे. तुमच्या अंगाला लागलेली, हाताला लागलेली चमकी पोटामध्ये जाते आणि आपल्या शरीराला घातक आहे. त्याच्यापासून काय रोग होतील हे तुम्ही अभ्यास करा, डॉक्टरांना विचारा. तर मित्रांनो ही गोष्ट क्षुल्लक समजू नका. गण दिवाळी जवळ आलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, तुम्हाला जर करायचं असेल ना तर लहान मुलांचं तर कमीत कमी नुकसान करू नका. तुम्हाला मोठी माणसं आहे ना, चमकीबरोबर खेळा जावा, नाहीतर तुम्ही स्वतःला रोग लावून घ्या जावा, पण निष्पाप बालकाला तेवढं करू नका. म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला की चमकीचे ड्रेस, चमकी मारलेल्या कोणत्याही वस्तू मध्ये बुके असो किंवा अन्य काही असो, एवढ्या वस्तूपासून लांब राहावा. चमकी किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये सुद्धा चमकी उडवली जाते बघा स्प्रेमधून, ती तर अत्यंत घातक आहे. त्यामुळे मित्रांनो असलाच व्हिडिओ मी आणखी काढण्याचा प्रयत्न करणार आहे, पण कृपा करा ही चमकीचे ड्रेस वापरू नका अशी विनंती करतो. आणि माझा व्हिडिओ योग्य वाटत असेल, जर माझं म्हणणं योग्य वाटत असेल तर हा व्हिडिओ इतरांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो समाजात होणारी हानी थांबवणं गरजेचं आहे, म्हणून माझा व्हिडिओ दुसऱ्या ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा, शेअर करा. मला अजून सुद्धा माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्या सबस्क्राईबच्या खाली चिन्ह जे येतंय, शब्द येतात त्याच्यावर टच करा. त्यानंतर बेलचं चिन्ह येईल त्याच्यावर टच करा आणि त्यानंतर मित्रांनो ऑल हा शब्द येईल त्याच्यावर टच करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट भेटतील आणि तुम्ही कराल अशी अपेक्षा करतो. आणि मित्रांनो ही वाईट गोष्ट टाळा अशीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.